वाहनामध्ये कोंबलेल्या 30 गुरांची सुटका, 21 लाखांचा मुद्देमाल केला जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अकोल्यातल्या मूर्तिजापूर शहर पोलिसांनी दर्यापूर नाका परिसरातून निर्दयीपणे वाहनात कोंबून वाहतूक करणाऱ्या 30 गुरांची सुटका केली आहे. या कारवाईमध्ये सुमारे 21 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या दरम्यान सातत्याने शहर पोलिसांच्या सुरू असलेल्या कारवाईने गोवंश व म्हशी तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. वाहनांच्या तपासणीमध्ये म्हैस वर्गातील 30 गुरे निर्दयीपणे बांधलेली आढळून आली. पोलिसांनी तत्काळ या गुरांची सुटका केली असता जप्त करण्यात आलेल्या गुरांचे अंदाजे किंमत 6 लाख रुपये आहे. गुन्ह्यात वापरलेले वाहने सुमारे 15 लाख रुपये असून यावेळी सांगण्यात आले आहे. तर आरोपी मोहम्मद हंजला, मोहम्मद आरिफ आणि मोहम्मद ऐजाज मोहम्मद अकील या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.